हाय मैत्रिणींनो, हे पहा आम्ही इतकं तोडलंय. इकडं ह्या माणसांचं शेज हे आमचं. आता बरंच झालंय बांधण, बसले होते जरसं, आता तो बांधते. एवढं बांधण झाल्यावर मग आम्हाला घरी जायचं. उद्याच्याला ट्रॅक्टर भरायचंय आम्हाला. आम्ही रोज खत देतो, पण आज नाही द्यायची, कारण आज मालच नाही झालेला आमचा. आम्हाला दोन चकड्या भरायला लागतात. ते पहा आमचे माणसं कशी पाहतात, म्हणून आम्हाला बोलायला अडचण होती, म्हणून आम्ही व्हिडिओ काढत नाही. आम्ही व्हिडिओ काढायला लागलो तर आम्हाला टाइम झाली.
बांध सणा सणा सन सन बांध. सन सन बोल.
बांधते मी सण मला बांधण उरकत का नाही कमेंट मध्ये सांगा. अजून छान टाकतेच नाहीये, कधी कधी आमचे लय भांडणं होते, कसं बी टाकतात ती.
ती तिकडे पिंकी तोडा लागली. तोड सन सणा सणाट कोयता पाहायला पाहिजे. खन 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 वाजल्या पाहिजे कोयता. पा कशी तोडते पिंकी. बर बर आलो बाई आलो.
जरा पाहिजे किती ऊस तोडती.
बांध सन सणा मोळ्या, सन सणा मोळ्या बांध, सन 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 सन. अच्छा पळतच मोळ्या बांध. अहो अरे वा,
पाणत्या कारपेपासून इथपर्यंत आले ना.
या बा इतक्या मोळ्या बांधल्या तिनं आताच्या आता, म्हणजे लय म्हणजे डेंजर आहे तीन. अशा मोळ्या बांधती. अरे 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 तुफान. अवा कशी मोळ्या बांधते पा. पाटा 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 बांधायचं. अरे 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 पाटा पाटा बांध, पाटा पाटा.
तुम्हाला तर मोळ्या बी बांधता नाही येत.
मी शिकणार आता पुढच्या वर्षी. हे सीझन गेलं की पुढच्या सीझनला शिकणार मी मोळ्या.
पुढच्या
या बा अशा मोळ्या बांध लागतात सन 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 सन. आता हे मोकार तोडत राहिलं, हे मी मागं पडलो आणि ते लोक पुढे गेले. पण आता मी तोडणार आहे नंतर, आता उद्या सकाळी येऊन. मी सगळ्यात पुढे आहे, पण मला इकडून तोडा लागत ते असं आहे ते.
चला आता व्हिडिओ बंद करा, तोडा.